तर आज आपण आलेलो आहे कुरुल सोहाळे रोड इथं गोपिका फार्ममध्ये. तर तुम्ही यांची आंब्याची बाग बघू शकता, ही केशरची आंबे लागण आहे. तुम्ही बघू शकता ही माझ्या हातातले एक हिरवा आंबा आहे आणि एक पा पिवळा आंबा आहे. बघू शकता यात हिरव्या आंब्याचं तुम्ही बघू शकता अजूनही परिपक्व झालेला नाही, पण पिवळा आंबा आहे ते पूर्ण परिपक्व झालेला आहे. आत्ता सीझन यांचं संपत आलेला आहे, तरी तुम्ही आंब्याची पूर्ण बाग बघू शकता कशी आहे ती. केशर आंब्याची पूर्ण अशी आपण माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांनी केशर आंब्याची कशी लागण केली ती पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये माहिती देऊ तुम्हाला. तर व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. तर मित्रांनो, आज आपण केशर आंब्याच्या बागेत आलेलो आहोत. तर पहिला आपण म्हणजे मार्केटिंग कशी केली पाहिजे, परत झाडाची लागवड किती बाय कितीवर केली, एकरी किती झाडं बसली आणि पाण्याचं नियोजन कसं केलं, तर ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. त्याच्या अगोदर यांची माहिती घेऊ.
नमस्कार मित्रांनो, <clears throat> माझं नाव अजित बापूसाहेब सुरवसे. ही जी आपली आंब्याची बाग आहे ही कुरुल सोहाळे रोडला गोपिका फार्म हाऊस नावाचं फार्म आहे. तर तिथं ही पूर्ण साडेतीन एकराची बाग आहे. आणि
तर इथनं पुढं आपण आंब्याची लागवड करताना तुम्हाला म्हणजे अडथळे कुठले कुठले निर्माण झाले?
आणि काय असे एवढे हे नाही झाले, पण आंब्याची मागणी पाहता आंबा लागवडीचा निर्णय आपण घेतलेला आहे. <clears throat>
तिथनं परत तुम्ही मला तर किती बाय किती लागण केली आंब्याची?
आंब्याची ही जी लागवड आहे ही आपली बारा बाय अठरा फूट ह्या अंतरावर लागवड झाली आहे. दोन ड्रिपच्या मधलं अंतर आहे ते अठरा फूट आहे आणि दोन झाडांच्या मधलं अंतर आहे बारा फूट आहे.
बर, तर पाण्याचे नियोजन कसं केलं तुम्ही?
ह्याला ड्रीपद्वारे आपण पाण्याचं नियोजन केलेलं आहे.
हां,
इनलाईन ड्रीप आहे आणि प्रत्येक झाडाच्या तिथं दोन दोन गुंडे आपण लावलेले आहेत.
आणि एकरी तुम्हाला झाड किती बसले?
एकरी आपण बारा बाय अठरा मुळे एकरी साडेचारशे झाडं बसलेली आहेत.
हां, तर तुम्हाला म्हणजे फवारण्यासाठी काय काय याला केलं तुम्ही?
याच्यासाठी आपल्याकडे देशी गाई आहेत.
हां
देशी गाईचं शेण आणि गोमूत्र ह्याच्यामुळं आपण स्लरी तयार करून ह्या झाडांना सोडलेली आहे.
हां
त्याच्यामुळे हे झाडं पूर्ण बिनरोगी झालेले आहेत आणि ह्याला कोणतीही आपण अशी फवारणी काय वैयक्तिक केलेली नाहीये.
हां हां तर म्हणजे तुम्हाला आता झाड काढताना हार्वेस्टिंग कशी केली तुम्ही?
झाडं लहान असल्यामुळे आपल्याला हार्वेस्टिंगला जास्त त्रास झाला नाही. तुम्ही पाहू शकता की खूप खा खाली जमिनीच्या लेवलनी काय काय झाडांना फळ लागलेलं आहे, त्यामुळे आपल्याला हार्वेस्टिंगला असा कोणताही त्रास झालेला नाहीये.
हां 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 तर इथून पुढे जर आपल्याला कोणाला नवीन शेतकऱ्याला जर आंब्याची लागवड करायची असली तर त्यांनी कशी केली पाहिजे?
नवीन शेतकऱ्यांना जर लागवड करायची असेल तर त्यांनी प्रथमतः जमीन जी आहे ही मुरुमा प्रकारची जर जमीन असेल, मुरुममध्ये आहे तर ती जर जमीन असेल तर रोप लागवडीला किंवा रोपांची ग्रोथ व्हायला त्याला जास्त फायदा होतो.
हां, म्हणजे हां मुरुम, हां हां
काळी जर जमीन असेल तर रोपांची जी वाढ आहे ही काळ्या जमिनीत कमी प्रमाणात होते, त्यामुळे त्याला त्याच्या <clears throat> त्याचा परिणाम त्यांच्या येणाऱ्या फळांवर होतो.
हां
तुम्ही बघू शकता की झाडं किती लहान आहेत.
हां.
किती लहान आहेत आणि त्या मुरमाच्या झाडामुळं की त्याला फळ जे आहे ते कमी हाईटला असले तरी झाड त्याला फळ लागलेलं आहे.
हां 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 म्हणजे आता आंबे समजा आता हे तुमचं केशर आंबा आहे, हा केशर आंब्यात तर आता तुमचे किती टक्के हार्वेस्टिंग झालेले आहे पूर्ण?
हा, आतापर्यंत सत्तर ते ऐंशी टक्के आपलं हार्वेस्टिंग झालेलं आहे.
आता हे म्हणजे वरवर राहिलेलं आहे ते थोडंफार
आता हे जे आहे ते शेवटच्या टप्प्यातला माल राहिलेला आहे. तुम्ही बघू शकता झाडाला मेच्या एंडिंगला पूर्ण सगळा माल संपून जाईल आपला.
मेच्या एंडिंग पर्यंत सगळं संप. म्हणजे सीझन किती दिवस चालतो, म्हणजे किती दिवस?
सीझन तुम्ही व्यवस्थित खत नियोजन जर केलं तर तुमचं सीझन हे मार्च पासून चालू होऊ शकतं.
हा.
आणि मार्केटला केशर आंबा येण्या अगोदर आपलं मार्केट हे पूर्ण सगळं आपण सेल करून आपण निवांत होऊ शकतो.
आणि म्हणजे आता काय काय जणांच्या आंब्याच्या बागाला काय होतं, ते खालनं खोड आळी लागते, मग त्यांनी काय केलं पाहिजे?
खोड आळी जी लागती त्याला एक म्हणजे ते जमीन जी तुम्ही मला बोललो, काळ्या रानात माती पाणी जास्त शोषून घेत असल्यामुळं आणि पाणी राहिल्यामुळं ती खोडाला जे तुम्ही आपण आता जे बोललात त्याच्यामुळे होतं.
हां हां हां
तुम्ही जर काव आणि हे लावलं झाडांना, हा तर ते काव ते लावलं तर झाडांना कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही.
हा मी बघितलं इथं काव बी लावलेलं आहे.
आणि तुम्ही इथं बघू शकता की झाड किती लहान आहे आणि त्याला आंबा जे आहे तो किती लहान झाडाला आंबा लागलेला आहे तुम्ही बघू शकता.
हां हां हा आता माझ्या हातात आहे तो बघितलाच तुम्ही, असं आता पिवळसर झालेला आहे पूर्ण आंबा.
पिवळसर झालेला आहे तो सत्तर टक्के खाण्यासाठी आता योग्य झालेला आहे, परिपक्व होणार पूर्ण आंबा.
म्हणजे काय आता दोन तीन दिवसात ते परिपक्व होणार आहे. आणि समजा आता पहाड लागलेला असतो तेव्हा आंबा काढल्यानंतर किती दिवसात परिपक्व होतो तो?
ते टोटल पाच ते सहा दिवसात पाड लागलेला आंबा हे तयार होऊ शकतो. आणि आपण इकडे बघू शकता पाड लागलेला आंबा कसा ओळखायचा, तर हे जे देठ असतं ह्या देठाच्या साईडला खड्डा तयार होतो आणि हे पांढरे स्पॉट जे असतात हे स्पॉट झाले की आपण समजून घ्यायचं की हा आंबा पाड लागायला तयार झालेला आहे.
हा हा परिपक्व व्हायला आलेला आहे. हा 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 आणि मार्केटिंगचं कसं केलेलं आहे तुम्ही?
मार्केटिंग आपण स्वतः बॉक्स पॅकिंग करून आपण सोलापूर, पुणे, मुंबई ह्या ठिकाणी आपण पार्सलने आपण ते माल पाठवतो.
मग मार्केटिंग बद्दल आपण जाणून घेऊ, म्हणजे कसं तुम्ही आता एक्सपोर्टला कसं माल टाकतो ते बी बघून घेऊ आपण पेटीमध्ये ते कसं चालतंय.
ते आपण तिकडे बघूया पेटीमध्ये बॉक्स आपण कसे पॅकिंग करून.
चला जाऊया ते. त्याची मार्केटिंग कशी केली जाते आणि कशी त्यात पेटीमध्ये भरतात ते आपण जाणून घेऊया. तर बघूया आपण व्हिडिओमध्ये.
चला आता आपण आतमध्ये बघूया.
पाचरूट कशाच आहे?
ही आपला ज्वारीचा जो कडबा आहे त्या कडब्यामध्ये आपण असा आंब्याची पूर्ण आता माल पूर्णपणे संपत आलेला आहे.
हा
आता हा शेवटच्या टप्प्यातला माल आहे, तुम्ही बस ऐंशी टक्के माल संपलेला आहे.
हा म्हणजे ऐंशी टक्के माल आता संपूर्ण झालेला आहे. हा
आणि आंबा पिकू घालताना काही महत्वाच्या गोष्टी आपण ध्यानात घेतल्या पाहिजेत.
हा
हा आता हा पाडाचा आंबा आहे त्यामुळे ह्याला काही प्रॉब्लेम नाहीये. तर ह्याच्या वरचा जो देठ असतो ह्या पाडाला पिकू घालताना हा देठ कधी तोडायचा नाही, हा असा आंबा पिकू घालायचा.
हा
आणि ज्यावेळेस आपण बॉक्समध्ये भरतो त्यावेळेस हे देठ तोडून मगच बॉक्समध्ये पॅकिंग करा, तोपर्यंत देठ ह्याचं काढायचं नाही, नाहीतर आंबा पूर्ण तोंडाला खराब होऊन जातो, नासल्यासारखा पूर्ण होतो.
हा हा म्हणजे नासल्यासारख्या होतो.
तुम्ही इथं बसू शक बघू शकता की की तसं झाल्यामुळे काही ठिकाणी आंबा असा खराब झालेला आहे.
आणि देडबेड्या झाले नव्हतं.
हो,
आता मार्केटिंग करताना सर्वप्रथम म्हणजे दक्षता कशाची घेतली पाहिजे, म्हणजे काय नाही केलं पाहिजे आता?
मार्केटिंग आता आंबा आपण विकताना सगळ्यात महत्वाचं आहे की आपण आंबा कुठे पाठवणार आहे.
हा, लांब पाठवायचा.
आंबा जर लांब लांब पाठवायचा असेल तर जरा कमी पिकलेला माल हे करायचा आणि जवळचं अंतर असेल एक चाळीस पन्नास किलोमीटर तर त्याला आपण जो पिकलेला आंबा आहे हा, तर हा सुद्धा आंबा आपण त्याच्यामध्ये भरू शकतो.
हा हा हा
आणि समजा जर लांब पाठवायचा आहे शंभर दोनशे पुणे मुंबई ठिकाणी तर आपल्याला त्यामध्ये अशा प्रकारचा आंबा भरावा लागतो.
हा हा आता बघू शकता तुम्ही इथं आंबे आणायला चालू आहे अजून की आता तुमचा ऐंशी टक्के तर माल झालेला आहे, पण आता थोडाफार जे राहिलेला आहे.
माल झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये हे परवाचं वादळ जे झालं होतं त्याच्यात जरा कुठे झाडाचं पाडाचे जे आंबे आहेत ते हे पूर्णपणे तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे माल परिपक्व झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्याला काही प्रॉब्लेम.
हा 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 म्हणजे डायरेक्ट झाडाला पिकूनच खाली पडलेला आहे.
हा आंबे जे आहेत हे पूर्ण झाडाला तयार झाले, म्हणजे हंड्रेड पर्सेंट नॅचरल पूर्ण आंबा आहे.
हा, नॅचरल आहे. हा हा तर आता आंब्याची इथनं परत तुम्ही मार्केटिंगला पाठवताना पाच रुपये ते टाकून.
पातुरठे करून बॉक्स कसा पॅकिंग करायचा हे मी तुम्हाला सांगतो आता.
हा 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 तर इथं बॉक्सची पॅकिंग चालू आहे, ती बघू शकता मित्रांनो की हे असं बॉक्स घेतला जातो, ते पूर्ण कचऱ्यांच्या टाईप असतो, त्यात आता ही पॅकिंग करून याला चिकटपट्टी मारून यात पाचरूट भरलं जातं आणि त्यानंतर मार्केटिंगला जातं. तर हे म्हणजे हे आता जे माल तुम्ही आणलेला आहे बॉक्स इथे, हे कुठं भेटतो?
हा बॉक्स आपण एक डझन ह्या प्रमाणे बॉक्स आपण मॅन्युअली तयार करून घेतलेला आहे. हा आपल्या मित्राकडे बॉक्स आपण तयार करून घेतलेला आहे ह्या, म्हणजे जेणेकरून ह्या बॉक्समध्ये फक्त एक डझन माल बसू शकतो.
एक डझन बसतो का?
हम्म.
आणि लांब पाठवायचे म्हणजे जास्त प्रमाणात तर ह्यापेक्षा मोठी पेटी असतात का लाकडाचे?
पाच डझनची असेल तर आपण लाकडाची पेटी तयार करून त्यांना आपण माल पाठवतो.
माल पाठवतो का?
हा,
करताना तुम्ही बघू शकता असं पाचरूट भरतं त्यात. तर पाचरूट किती प्रमाणात वापरलं पाहिलं एक डझनात, कसं काय
पाचोड्याचं प्रमाण असं ठेवायचं की जेणेकरून वाहतुकीला आंब्याला आंबा थटू नये आणि आंबा खराब होऊ नये, एवढे फक्त आपण त्याची काळजी घेतली पाहिजे.
इजा पडलं नाही पाहिजे? हा, आता नवीन पिढी शेतीकडे म्हणजे वळली पाहिल्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल की आंबा लागवड चांगली आहे का कशी काय?
व्यवहारिक दृष्टिकोनातून जर आंबा लागवड केलं तर एखाद्या नोकरी एखाद्या नोकरी करणाऱ्याला सुद्धा हा व्यव शेतकरी व्यवसाय हा मागं टाकू शकतो.
आता तुम्हाला एक एक डझन जर तुम्हाला आता समजा कुठं किती लांब लांबपर्यंत जातं तुमचं आता
आता आपले आंबे आहे ते पुणे आणि मुंबईपर्यंत आपण कुरिअर सर्व्हिसेसने आपण मुंबईला पाठवलेला आहे.
सेलिंग केलेली आहे? हां हां
आणि मागाशी तुम्हाला जसं सांगितलं की जास्त पिकलेला आंबा हे आपण
जवळ आसपासच्या गावातच देता तुम्ही.
जवळ पाठवू शकतो आणि जस्ट झाडाला पाड लागलेला जो आंबा आहे तो आपण बाहेरच्या गावी आपण.
हां, आता तुम्हाला डझनाला म्हणजे मार्केटिंगला पैशाची किती भेटतं तुम्हाला
आता आपण ही जी पेटी आहे ही पेटी आपण साडेपाचशे सहाशे रुपये ह्या दराने आपण डझनने हे करतो, विकतो.
डझन? एक डझन. हां, तर नवीन शेतकऱ्याला तुम्ही काय संदेश द्याल की आंबा लागवड कशी केली पाहिजे काय ते?
आंबा लागवड करणं हे तर गरजच आहे, कारण की सध्या वृक्ष कोणतीही लागवड असो ही लागवड करणं खूप गरजेचं आहे.
हां
त्याच्यामुळे आंबा असो किंवा दुसरं कोणतीही लागवड असो, तुम्ही वृक्ष लागवड ही केलीच पाहिजे.
हां आता तुमचं एकरी तुम्हाला किती उत्पन्न भेटलं त्यातनं?
एकरी उत्पन्न आपण हे जे आहे हे आता आपला अं, पहिलं वर्ष उत्पन्नाचं झालेलं आहे, पहिला भार आहे, त्यामुळं साडेतीन चार लाखापर्यंत उत्पन्न एकर भेटलेलं आहे.
हा. पहिला बहार आहे तुमचा. हा हा एकरी तुम्हाला भेटलेला आहे. आता तुमची बाग तर तीन एकर आहे, म्हणजे साधारणपणे तुम्हाला आठ ते बारा लाख रुपये उत्पन्न झालेलं आहे तीन एकरातून.
तीन एकर बाग आहे. हा, तेवढं झालेलं आहे.
हा. तुम्ही केशर आंब्याची माहिती दिली ती इतरांनाही उपयोग उपयोगदायक भेटेल असं मी आशा बाळगतो. तर धन्यवाद मित्रांनो.